नमस्कार. मोठ्या बाईंना असं वाटत असतं की काही झालं तरी आपला प्लॅन यशस्वी होणार, म्हणून मोठ्या बाई शकुंतलाबाईंना हाताशी धरून इंदूला गोपाळवाडीच्या मंदिरात कीर्तनासाठी नेत असतात. त्याच वेळेला तिथे साळगावकर महाराज आलेले असतात. त्याच वेळेला इंदू साळगावकर महाराजांना नमस्कार करते आणि रामकृष्ण हरी बोलते. तेव्हा साळगावकर महाराज बोलतात, बाळा तू कीर्तन ऐकण्यासाठी हेरवी सुद्धा अशीच तयार होऊन जातेस का? तेव्हा तिच्यासोबत मोठ्या बाई सुद्धा असतात. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, नाही महाराज, मी कीर्तन ऐकण्यासाठी नाही तर शेजारच्या गोपाळवाडीत माझं कीर्तन आहे असं बोलणार. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई साळगावकर महाराजांना बोलतात, खरं सांगायचं तर त्या गावात आमचं खूप महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी आम्ही तिथे चाललोय. तेव्हा साळगावकर महाराज बोलतात, ठीक आहे, पण तुम्ही लवकरात लवकर या. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो आम्ही येतो. आणि लगेच मोठ्या बाई इंदूला तिथून घेऊन जाणार. तेवढ्यात इंदू मोठ्या बाईंना बोलते, मी आलेच. आणि ती शकुंतलाबाईंना भेटण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जाते आणि ती शकुंतलाबाईंना बोलते, काकू मला जरा व्यंकू महाराजांशी बोलायचं होतं. व्यंकू महाराजांशी मी अजिबात बोललेली नाही, प्लीज जरा तुम्ही मला फोन लावून देता का? हे ऐकता शकुंतलाबाईंना धक्का बसतो. त्यांना काय करावं ते सुचत नसतं. त्या खूपच घाबरलेल्या असतात. त्या लगेच इंदूला म्हणतात, इंदू बाळा आपण नंतर बोलूया, आता ते सुद्धा कोणत्या तरी कामातच असणार ना, त्याशिवाय आपण नंतर बोललो तर चालेल का? प्लीज जातेस का तू? तेव्हा मात्र इंदूचा नाईलाज होतो आणि इंदू बोलते, पण मला त्यांच्याशी बोलायचं होतं, मला कीर्तन करण्याआधी त्यांच्याशी बोललं की खूपच बरं वाटतं. त्याच वेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अगं तुझं म्हणणं मला पटतंय, पण काही झालं तरी तू लवकरात लवकर तिथे कीर्तनाला वेळेवर पोचली पाहिजेस असं नाही का वाटत? तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे मी जाते. आणि लगेच इंदू तिथून निघून गेलेली असते. पण शकुंतलाबाई मात्र घाबरलेल्या असतात. त्या म्हणतात, खरं तर मोठ्या बाईंना साथ देऊन मी चुकीचंच काम करतेय, मी असं करायला नको होतं. खरं सांगायचं तर मी यांच्या विरोधात जाऊन वागते, मला खरं तर हे पटतच नाही, पण माझा नाईलाज होतोय. पण लवकरात लवकर मला काही ना काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, साळगावकर महाराज विठूच्या वाडीत आल्यानंतर आप्पा त्यांच्याशी बोलत असतात. त्याच वेळेला साळगावकर महाराज बोलतात, व्यंकू महाराज असते तर प्रश्नच नव्हता, खरं तर आमचं बोलणं झालं होतं म्हणून तर.
इथे एकादशीच्या दिवशी मी कीर्तनाला आलो, मला खरंच खूपच छान वाटतंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगायचं त्यावेळेला लगेच मोठ्यानी आप्पा म्हणतात, अहो व्यंकू महाराज असते तर प्रश्नच नव्हता, व्यंकू महाराज असते तर सगळ्या गोष्टी सोप्या झाल्या असत्या. मला खरंच खूप अभिमान वाटतो व्यंकू महाराजांचा. आणि खरं सांगू का, आमची इंद्रायणी सुद्धा खूपच छान कीर्तन करते. खरं तर आम्ही तिचंच कीर्तन करणार ठेवणार होतो, पण तुमच्याशी बोलणं झालं होतं म्हणून म्हणून आम्ही तुमचं कीर्तन इथे ठेवलं. पण शेजारच्या वा गावामध्ये म्हणजेच आमच्या इथल्या वाडीमध्ये इंदूचं कीर्तन ठेवण्यात आलं आहे. हे ऐकून साळगावकर महाराजांना धक्का बसतो आणि साळगावकर महाराज बोलतात, काय साळगावकर महाराजांचं कीर्तन या विठूच्या वाडीत असताना शेजारच्या वाडीमध्ये त्या इंद्रायणीचं कीर्तन ठेवण्यात आलंय? अहो हे कसं काय शक्य आहे? व्यंकू महाराज आमची फसवणूक करतायत आणि हे आम्हाला चालणार नाही. म्हणून साळगावकर महाराज लगेच व्यंकू महाराजांना फोन करतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, बोला ना साळगावकर महाराज. तेव्हा लगेच साळगावकर महाराज बोलतात, व्यंकू महाराज तुम्ही आमची फसवणूक करताय, खरं तर तुम्ही आमच्याशी असं वागायला नको होतं. अहो तुम्हाला जर का तुमच्या शिष्याचं कीर्तन ठेवायचं होतं तर तुम्ही स्पष्टपणे सांगायचं होतं ना, पण तुम्ही असं का केलं? तुम्हाला असं वागून काय मिळालं? तुम्ही आमची फसवणूक करून तुम्ही तुमच्या शिष्याचं कीर्तन शेजारच्या वाडीमध्ये ठेवता आणि आमचं कीर्तन तुमच्या वाडीमध्ये. अहो म्हणजे तुम्हाला नक्की काय दाखवायचं आहे? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हे बघा साळगावकर महाराज, या संदर्भात मला काही माहिती नाही, पण मी तुम्हाला शब्द देतो, इंदू शेजारच्या वाडीमध्ये कीर्तन करणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, हा माझा शब्द आहे. तेव्हा मात्र साळगावकर महाराज बोलतात, ठीक आहे, मी पुढचा एक तास वाट बघीन आणि त्याच्यानंतर सगळ्याच गोष्टी मग माझ्या पद्धतीने करेन. तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई इकडे निघालेले असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराजांचा शकुंतलाबाईंच्या फोनवरती फोन येतो. शकुंतलाबाई तो फोन उचलतात आणि म्हणतात, अहो तुम्ही तुम्ही कसा काही मधीच फोन केला, तुम्ही तर असा फोन करत नाही ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो बोला ना काहीतरी. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू का, माझ्याशी खोटं बोलतेस तू, माझ्याशी खोटं बोलून तुला काय मिळतंय देव जाणे, पण असं खोटं बोलायची गरज नव्हती शकुंतले. तुझ्यावरती माझा विश्वास होता, पण तू मात्र माझा विश्वासघात करत होतीस. आता खरंच मला तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. आता बस झालं, आता काही झालं तरी मला तुझ्या या गोष्टीमध्ये अजिबात पडायचं नाही. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज असं बोलल्यावर शकुंतलाबाई म्हणतात, अहो मी काय केलंय, माझं काय चुकलंय, तुम्ही मला नीट सांगाल का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, एक काम कर, आत्ताच्या आत्ता जाऊन शेजारच्या वाडीतलं कीर्तन थांबव, तिथे कीर्तन इंदूचं होणार नाही. आणि शकुंतले, तुला जर का माझं ऐकायचं नसेल तर तुझ्यात आणि माझ्यात दुरावा आला समज. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो असं काय करताय, मोठ्या बाईंनी तिकडे शब्द दिलाय. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मोठ्या बाई हे सर्व कशासाठी करतायत हे तुलाही माहिती आहे आणि मलाही, त्यामुळे मोठ्या बाईंचं तू मला काहीच सांगू नकोस, लवकरात लवकर तू सर्व थांबव, नाहीतर एक दिवस असं काहीतरी माझ्या हातून होईल जे तू विचारच करू शकत नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी कीर्तन थांबवते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शकुंतलाबाई त्या मंदिरात गेलेल्या असतात. इंदू कीर्तनाला उभी राहणार तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, इंद्रायणी थांब. तेव्हा मात्र तिथली गावातली लोक बोलतात, अहो काय झालं? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू इथे कीर्तन करणार नाही, विठूच्या वाडीत साळगावकर महाराजांचं कीर्तन आहे तर तुम्हाला तिथेच यावं लागेल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले अगं असं काय करतेस? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई विषय इथल्या इथे थांबवा, मला तुमच्याशी बोलायचं नाही, यांचा मला फोन आला होता, इंद्रायणी इथे कीर्तन करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई शकुंतलाबाईंना बोलतात, तू का बोलतेस, तिला ठरवू देत ना. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराजांचा जर का फोन आलाय तर मग मी इथे कीर्तन करणार नाही. व्यंकू महाराज माझ्यासाठी जे काही ठरवतात ते खरंच असतं आणि मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणार, त्यामुळे मी इथं कीर्तन करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंचा चांगलाच अपमान झालेला असतो. शकुंतलाबाई इंदूला घेऊन विठूच्या वाडीत आलेल्या असतात. त्याच वेळेला बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, झालं तोंडघशी पडलात, हेच तुम्हाला सांगत होतो, पुढे पुढे करायची गरज नव्हती तुम्हाला, शेवटी कधी नाही कधीतरी सगळ्या गोष्टी क्लिअर होतातच. आणि त्या आज या सगळ्या समोर शकुंतलाबाईंनी केल्या. बघितलं, तुमच्या तोंडाचा पट्टा बंद झाला. हे ऐकून मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी मोठ्या बाई स्वतःचा अतिरेकपणा करणं थांबवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.